रोज रोज पोळी खाऊन कंटाळा आलाय, पण दुसरं काही बनवायला वेळ नाही, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. इंस्टंट पराठा. सुरुवात करूया अगदी सोप्या पद्धतीने. जशी नेहमी आपण पोळी लाटून घेतो तशीच पोळी लाटून घ्या. आता करायचं थोडं जादूचं काम. थोडे भाजलेले शेंगदाणे घ्या, त्यात लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाका. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. बस, झाली आपली ड्राय शेंगदाण्याची चटणी तयार. हवं तर त्यात थोडं जिरं आणि एक दोन लसूण पाकळ्या टाका, चव अप्रतिम लागते. आता ही बनवलेली चटणी आपल्या लाटलेल्या पोळीवर हलक्या हाताने पसरवा. ह्या चटणी पसरवलेल्या पोळीला त्रिकोणी फोल्ड करा, अगदी पराठ्यासारखं, व त्याला छान लाटून घ्या. लाटून झालेला पराठा गरम तव्यावर ठेवा. दोन्ही बाजूनी थोडं तेल किंवा तूप लावून छान सोनेरी होईपर्यंत शेकून घ्या.
बस, फक्त पाच साधे घटक, पीठ, शेंगदाणे, तिखट, मीठ आणि तेल, आणि तयार तुमचा झटपट, चविष्ट, कुरकुरीत इंस्टंट पराठा. तुम्ही हा पराठा दह्यासोबत, चहासोबत किंवा तसाच गरमागरम खाल्ला तरीही चालेल. वेळ वाचवा आणि चव वाढवा. रोजच्या पोळीला नवा ट्विस्ट द्या. तुम्हाला हा इंस्टंट पराठा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.